थेट रत्नागिरीमध्ये आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत उपस्थित आहेत. आपण पाहतोय पावसाचा जोर आता वाढत चाललेला आहे. आता थेट आपण रत्नागिरीमध्ये जातोय, कारण रत्नागिरीमध्ये सुद्धा आता पावसाचा अलर्ट देण्यात आला होता आणि त्याप्रमाणे कोकण प्रांतामध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. आपण पाहतोय रत्नागिरीमधली ही दृश्य, कोकणात पावसानं आता आणखी जोर धरलेला आहे. आपण रायगड भागातली ही दृश्य पाहतोय. रायगडमधली कुंडलिका नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि रोह्यातील सखल भागांमध्ये धोकादायक परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे आणि वाहतूक सध्या विस्कळीत झालेली आहे. तर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत रवींद्र कोकाटे. रवींद्र, काय परिस्थिती आहे त्या भागामध्ये?
स्नेहा, जर आपण बघितलं उत्तर रत्नागिरीमध्ये मध्यरात्रीपासून पावसाचा जोर आहे तो वाढलेला आहे. उत्तर रत्नागिरीमधला जो खेड आहे, खेडमध्ये जगबुडी नदीचा प्रवाहाने धोक्याची पातळी गाठलेली आहे. त्यामुळे तिथलं जे प्रशासन आहे ते अलर्ट मोडवरती आलेलं आहे. खेड नदीनं पात्र सोडून वाहायला सुरुवात केल्यामुळे जे खेडची बाजारपेठ आहे इथं सध्या या बाजारपेठेमध्ये पाणी शिरलेलं आहे. तिथे जर आपण सध्या पाणी बघितलं तर जवळपास 2 ते 2.5 फुटांनी बाजारपेठेमध्ये पाणी शिरल्यामुळे तिथल्या व्यापाऱ्यांची, व्यावसायिकांची धांदळ उडालेली आहे. प्रशासनानं नागरिकांना, नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तर आता जर पावसाची दक्षिणमध्ये जर परिस्थिती आपण बघितली दक्षिण रत्नागिरीमध्ये तर पावसाचा जोर आहे तो कमी झालेला आहे. मात्र उत्तर रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर वाढल्याने जगबुडी नदीला पूरस्थिती निर्माण झालेली आहे. स्नेहा,
नक्कीच रवींद्र, आणखी परिस्थितीचा विचार केला गेला तर आणखी किती काळ हा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि समजा जर देव करू नये की धोकादायक परिस्थिती निर्माण झाली, पूरस्थिती उत्पन्न झाली तर बचाव पथकं कशा प्रकारे दाखल झालेली आहेत, कुठली बचाव पथकं आलेत की नाही?
सध्या जर आपण परिस्थिती बघितलं तर जी जगबुडी नदी आहे ही खेड शहराच्या मध्यभागातून वाहते आणि त्याच्या बाजूलाच बाजारपेठ असल्यामुळे नदीचा प्रवाह पात्राबाहेर जर पाणी आलं तर नक्की शहरामध्ये शिरतं. त्याचं आज बोलकी दृश्य आपण दाखवतोय. जगबुडी नदीच्या जवळपास 10 मीटर पर्यंत धोका पातळीपर्यंत पोहोचलेली आहे. प्रशासन अलर्ट मोडवरती आहे. मात्र जी चिपळूणची NDRFची टीम आहे ती आता खेडच्याकडे रवाना होणार आहे, कारण जिल्ह्यासाठी जे 4 तालुके आहेत, चिपळूण असेल, खेड असेल, लांजा असेल किंवा रत्नागिरी असेल, हे पूर प्रवण क्षेत्रात येणारे तालुके आहेत. यासाठी NDRFच्या टीम सुद्धा तैनात करण्यात आल्या होत्या. अशा पद्धतीने आता प्रशासन आहे तिथलं ते अलर्ट मोडवरती आलेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद रवींद्र या सगळ्या अपडेट्सबद्दल.
स्नेहा,
तर आपण पाहतोय कोकण भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. रत्नागिरीमध्ये सुद्धा आता तीव्र पावसाच्या सरी, तीव्र पावसाचा जोर आता वाढलेला आहे आणि आपण पाहतोय की धोक्याची पातळी अनेक नद्यांनी गाठलेली आहे. कुंडलिका नदीची पाणी पातळी सुद्धा वाढलेली आहे. आता ही नदी पात्र सोडून ओसंडून वाहते.
आपण पाहतोय कुंडलिका नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. तर हवामान खात्याच्या इशाऱ्याप्रमाणे आता राज्यभर विविध जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पावसानं हजेरी लावायला सुरुवात केलेली आहे. पावसाचा जोर हळूहळू वाढतोय. मुंबईत सुद्धा कालपासूनच पावसाच्या सरी बरसतायत. पुण्यात सुद्धा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.